कसे आहेत तुम्ही? तुम्हाला मनापासून जय श्री श्याम. तर आज करतोय परत बॉल ब्लॉग,
अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना.
सॉरी ब्लॉग करतोय. आता जातो घरात. माझा भाऊ बघा तिथे करतोय. हे एक टी शर्ट बघा कसे झाले, त्याला टे चेंज करतो. तर भाई माझी मम्मी आता डीमार्टला गेली होती, तर माझ्यासाठी हे आणली, हे आणलं. ते रनिंग करायची जर्सी आहे, तर आणली. माझ्याकडे अजून एक होती, ते पर मम्मीनेच आणली होती, ते ब्लॅक कलरची, हे पण आणली. आता बघूया अजून काय काय आणलं. तर भाई आता मी आणि माझा भाऊ जातोय नाश्ता आणायला. तर माझा भाऊ बोलतो तर आता मला नाश्ता पाहिजे, तर मी येतो. तर बघा ते टोपी घालून घेतली आहे ना सकाळपासून. तर बा आता आलो दुकानावरती, तर माझ्या भावाने मागितलं. काय काय घेतलं रघुदा?
दोन नूडल्स, दोन मंचुरियन.
तर अजून आमच्याकडे वीस रुपये उरले आहेत, तर वीस रुपयाचं काय करू? काय करतो वीस रुपयाचं अजून? हा बोलतो दहा दहा रुपये खायचं, पण आम्ही खाणार नाही, अजून काहीतरी घेणार आहे की नाही? किधर गए थे? वीडियो चालू है, वीडियो वायरल कर दूंगा आपको. इधर एक दुकान थी, वो बंद पड़ गई है की नहीं? हाँ घ्याय पाहिजे ते. एक एक कटलेस द्या दादा, एक कटलेस. हा पार्सल आहे की नाही? तर बाय आता एक कटलेस पार्सल पार्सल घेतलं आणि बाकीचे घेतलं होते इथं, आहे की नाही? कुठं आणली बघा, विकत घेतली.
हा.
तर बा आता आपला रोहित भाऊ दिसला आहे, आपला शाळेतला मित्र आहे मित्र आहे. कुठे गेला होता?
पतंग आणायला आलो जाऊन.
क्लासला नाही गेला आज? उद्या उडवणार मग पतंग.
हा.
चल मग, दिसला तू व्हिडिओमध्ये, समजलं का? इथे. तर भाई एक लाख एक्केचाळीस हजारच्या स्पीडमध्ये आलो डायरेक्ट घरी. कधी गेलो कधी आलो समजलंच नाही. आणि अभि आता फटाकसे वरती. हे बघा इथं किती पाणी सांडलंय. तर कोणी लाईट नाही लावली, तर आता मी लाईट लावतो बिल्डिंगची. तर लागली लाईट एका झटक्यामध्ये. तर जातो आता वरती. धाव भाग भाग निको बस, भाग भाग निको बस. आलो. तर बा आता सगळे मुलं आता खालती आले आहेत बिल्डिंगची सगळे मुलं, कारण आता डान्सची प्रॅक्टिस होते. तर हे बघा, हे छोटे छोटे मुलं आले आहेत. तर आम्ही जातो आता. आता ओम भाऊ इथे गेलाय का कशासाठी गेला तर बघतो. तर ओम भाऊ बघू शकतो इथे. ए ओम भाऊ, थोडा हाय बाय कर दो रे ओम भाऊ.
वा वा. अ? तर भाई, आमच्या बिल्डिंग मध्ये नॉर्थ कोरियाचा हे राहतो, काय बोलतात, प्रेसिडेंट राहतो किम जोंग. अरे भाई, रुक ना.
थोड़ा साइड करना ब्लॉग. अरे ब्लॉग में, अरे ब्लॉग में ये सब भी दिखना.
तर बघू शकतात. ओ भाई, भाई कराटे प्लेअर आहे
इंडिया को खत्म करने.
भाई. इंडिया इंडियाला खत्म करण्याची तयारी करतो आहे. ये क्या कर रहा है भाई तू? तोड देगा ना. तर भाई, आपलं पलटन भाई गेम खेळतोय. पलटन भाई,
ओ भैया, ये देखो, मैं बहुत जगह पे टी एन टी लगा रहा हूँ.
क्या कर रहे हो पलटन भाई?
अरे पलटन मत बोलो यार, एक तो मेरे को गुस्सा आता है.
तूने तो बोला था मेरे को पलटन बोलने.
कॉन्ट्रोवर्सी, कॉन्ट्रोवर्सी. ओ गाइस, कंट्रोवर्सी हो रही है गाइस, देखो कंट्रोवर्सी.
तर भाई आपण तर भाई, मी आता किंग जॉंग सोबत पंजा खेळतो. ओके क्या?
हाँ हाँ ओके.
अभी मजा आएगा ना भिड़ू.
मुझे मेरे को टारगेट है, मैं, मैं जापान और चाइना को टारगेट देना चाहता हूँ.
बिल्कुल चुप.
थ्री, एक, दोन, तीन.
एक बार में एक बार
और ये
बोल जय श्रीराम.
एक ही बार.
और ये आप देख सकते हैं, ये दो सेकंड में जीत गए इनसे ये
है तू. चीटिंग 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 करता है तू.
लड़के से. तर भाई, एक लाख एक्केचाळीस हजारच्या स्पीडमध्ये आलो डायरेक्ट घरी. कधी गेलो, कधी आलो समजलंच नाही. आणि अभि आता फटाकसे वरती. हे बघा, इथं किती पाणी सांडलंय. तर कोणी लाईट नाही लावली, तर आता मी लाईट लावतो बिल्डिंगची. तर लागली लाईट एका झटक्यामध्ये. तर जातो तो वरती. धाव, भाग भाग निको बस, भाग भाग निको बस. आलो.
अच्छा, हमको सिखा रिया.
तर बा, आता एक रील शूट केली. तर आपला पलटन भाई परत दिसला आपल्याला. तर आपला भाऊ कॅमेरा, अरे आपला भाऊ कॅमेरा, माझा भाऊ माझा कॅमेरामॅन आहे. जातो घरी एडिट करायला. क्या रे, फायटिंग फायटिंग कर रहा है?
हाँ, करो. अरे बाबा.
तर माझ्या भावाने पलटन भाईला उचलून घेतला बाय. आता जातो डायरेक्ट घरी. तर भाई हा तर भाई, एक मोठा सीन झाला आहे का, आज आपल्या आकाशात एक पण पतंग नाही दिसत आहे.
अरे, हे पतंग प्रेमी आहेत दादा.
का माहिती का? तर आमचा हा एक आहे तो पाणी सोडणारा, तो टॅरिसची चाबी देतच नाही आहे. काय आहे तो नरेश भाई, तो ओम भाई बघू शकतात.
दादा तुला काहीतरी बोलतोय.
बघा, तो आहे तो तो आम्हाला चाबी देते टॅरिसची. हा दादा आम्हाला टॅरेसची चाबी देत नाही पतंग उडवायला. ते याच्यासाठी दोन शब्द कमेंटमध्ये टाका तुम्ही. बघा, लहान पोरावरती अत्याचार करतो भाई तो. तर आपल्या पलटन भाई काय करतोय इथं? ओय पलटन, देखो मार दूंगा ये देख इससे.
ए रुको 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 रुको, हाथ लगाओ, हाथ लगाओ.
तर बा, आता क्रिकेट खेळायचं प्लॅनिंग करतोय. या रघु, आणला बॅट.
तो लेत नाही.
हीरो ब्रांड.
एकदम
एक काम कर, दो सौ रुपए दे और पचास रुपए काट ओवर एक्टिंग के वजह।
मीने मकर संक्रांतीला एवढी मोठी फिरकी आणली पतंग उडवायला, पण पतंग उडवायला जातच नाही. ए, तूने मेरे को पतंग नहीं दिया ना भाई, इसने पतंग नहीं दिया मेरे को, मैं इसको फिरकी नहीं दूंगा. तर तर भाई, आता आम्ही जातोय क्रिकेट खेळायला.
तीन सौ रुपए एक घंटे,
कोण कोण आहे?
तीन सौ रुपये बोल रहा है घंटे.
आपला रोहन,
उसको देगा कुछ तो जान.
आपला हर्ष भाई आहे, सोनू भाई आहे आणि रोहन भाई आहे आणि माझा भाऊ आहे स्टंप पकडत. तर बॅट कोणाची आहे रे?
माझी आहे.
बॅट सोनू भाईची आहे. तर आम्ही लवकर लवकर जाणार आणि आता दोन वाजले आहेत, जास्त ऊन पण नाही आहे.
अरे तू आगे जाके व्लॉग करना.
ए भाई, खुन्नस दाखवतोय भाई आपल्याला जाडू भाई.
सब लोग सब्सक्राइब कर दो, बेल आइकन प्रेस कर दो और राजवीर के घर का मैं पता बता दो, उसके घर पे आके सब लोग रहो.
तर तर भाई, आपला हर्ष भाई पण बोलला सबस्क्राईब करायला, आता सबस्क्राईब. आणि अरे बघा, बोट पडला आम्ही आल्यावरती. तर आम- आमची जास्त खतरनाक आहे सोनू. हा, तर बा इलेक् अरे पडला.
माझ्या अंदर ताकद बाहेर किती आहे?
तर तर बा आज इलेक्शन आहे, तर बघा गर्दी किती आहे. बघू शकता.
होय.
तर
हे इथं
ए, नॅशनलला नाही रे.
ये तुला बीएमसी ला जातो.
तर भाई, मला वाटलं होतं तर आम्ही बी एम सी ग्राउंडवरती जाणार, पण बी एम सी ग्राउंडवरती नाही गेले. नॅशनल नॅशनलच्या इथे आलो आम्ही क्रिकेटचं खेळायला आणि इथं कोणच नाही. हे आपण ट्रफमध्ये जातो का इथेच खेळतोय रे?
अरे सुबह क्या है रे, सुबह जाता बोल रहा हूँ.
सुबह चार बजे से.
नहीं रे.
बा, इकडे इकडे आल्यावरती आम्हाला समजलं ऊन लय जास्त आहे. हे बघा, आमची फरशा पण दिसतात.
काय देणार, काय देणार?
का? कोण आहे तो? का का नाही खेळू देणार?
पोलीस सर आहे.
तर भाई, तिथे एक पोलीसवाला होता, तो आम्हाला खेळून नाही देत होता. तर आम्ही इकडे आलो, इथे खाली जर जागा दिसत आहे आम्हाला.
अरे त्या बिल्डिंग.
ए, तिकडे बघा, तिकडे आपल्या एका ते बिल्डिंग आहे नवी, त्या रस्त्याने एक ग्राउंड खाली आहे, मी माहिती आहे का?
अरे हाच तो ग्राउंड.
हा नाही रे, त्या बाजूवाला पण एक मोठं ग्राउंड आहे, माहिती आहे का?
तो माहिती आहे तो रे.
तर भाई, एकदम कोपऱ्या कापऱ्याने येतोय आम्ही धान्य करायचा.
राहतो ना.
तर आलो आता कोपऱ्या कापऱ्याने. तर भाई, आम्ही आता इकडे आलो, त्या गवतामधून बाहेर जातो आता. तिथं एक ग्राउंड आहे, इथे आपल्या गजानन महाराजची बिल्डिंग आहे. त्या बिल्डिंगच्या बाजूला एक मोठा ग्राउंड आहे, तर तिथे जाणार आम्ही क्रिकेट खेळायला. तर भावांनो, आम्ही आता तिथे होतो, ते बस बस उभे आहेत तिथं होतो, पण आम्हाला इथून पंधरा सेकंडचा पण रस्ता नाही, पण आम्हाला असं घुमून यावं लागलं. तर कोण लेके जातात. तर बघा, ही आपली गजानन महाराजची बिल्डिंग आहे हे. तर बाय बघा, हे आपली गजानन महाराजची बिल्डिंग हे.
आणि आता तिथे जातोय आपण. याच्या बाजूला आहे ग्राउंड, तिथे इथे गार्डन पण आहे. तर बाय मी इथे आलो तर मला माझा मित्र दिसला स्कूलमधला, ईशान भाय. काय करतोय? पतंग उडवतोय. कटली पतंग?
बघ ना तुझंच काय तो व्हिडिओ.
तर मला भाई आम्हाला जागा तर भेटली खेळायला क्रिकेट आहे बघा. तर भाई चांगली जागा भेटली खूप ना. आपला हर्ष भाई बॉलिंग करतोय आता आणि सोनू भाई बॅ बॅटिंग करतोय.
तर मित्रांनो बघू शकतात, हा बघा आमचा बेस्ट प्लेअर, आयकॉन प्लेअर आहे. आम्ही इथं गुरुजी क्लासेस जवळ आलोय. हा बघा माझ्या मित्राचा भाऊ, तर बघू शकतात. तो बघा राजवीर, the best YouTuber. और गाइस हायाबुसा देखो, हायाबुसा. तो गाइस हर्ष देखो अभी आता हुआ या यार रघुवीर. हाँ तो गाइस राजू राजू देखो गेम डाल रहा है. आया आया गाइस, ये गाइस देखो आती डिफेंस और करारा एक रन. और गाइस देखो हर्ष गेंडा मेरे को बॉल डाल रहा है. तर मित्रांनो नंतरला हा पार्ट टू येईल. हा मग एक रन काढला ना.
तर भाई मी पहिल्या बॉलावरती आउट झालो. तर आपण पहिला आपण पहिल्या बॉलावरती आउट झाला. तर काय करू आम्ही, आमची टीम हारली. तर आमची टीम आमच्या आता फक्त कॉमन राहिला आहे रोहन भाई. तर मी इथे बसलो आहे, बघू शकतात. तर भाई आम्ही आता तिथे क्रिकेट खेळत होतो. तर त्या तिथे एका माणसाचं दुकान होतं, आपल्या कपड्याचं दुकान होतं, ते त्याने आम्हाला तिथून भरून टाकलं. तर आम्ही दुसऱ्या ग्राउंडवरती जातोय आता, आहे की नाही रे? आम्ही तिथून आलो, आता मोठा ग्राउंड सापडला आम्हाला. बघा खूपच मोठा आहे, इथे खतरनाक क्रिकेट खेळायला भेटेल. एकटे खेळत होतो, तर आता आम्ही क्रिकेट खेळतो, सॉरी आता टीम टीम खेळतोय.
एक करोडची मॅच लागलेली आहे.
तर आपला दुर्वेश भाई आहे, मित्र आहे आपला एक. किती?
आता आपला भाऊ उतरला बॅटिंगला. बघा, एक बॉल चार आहे आणि हा ओ बॉल आहे.
एक बॉल चार बॉल आहे.
आणि इकडे आपल्याला बनवला अंपायर, पण आपल्याला काही येत नाही. असं उभं राहिलं आपण. आणि आपला हर्ष आणि हा सिक्स.
शक्ती आहे.
तर बा आता क्रिकेट खेळून झालं, तर आता आम्ही जातो डायरेक्ट घरी. तर आता आम्ही खेळलो एक मॅच अंडरम खेळले, एक मॅच ओव्हरम खेळले.
ये रघुचा व्हिडिओ, रघुचा व्हिडिओ, अरे रघु व्हिडिओ काढणार.
आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईबला काहीतरी फेकून मारा. तर तुम्हाला भेटतो दुसऱ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत करून टाका सबस्क्राईब.
Once more, once more, once more.